सरकारकडूनच गणेश भक्त कोकणवासियांची वार्‍यावर वरात. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. कोकणात साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाचं देशभरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात वेगळं असं वैशिष्ट्य आहे. गेली दहा वर्ष कोकणात गणेशोत्सव कसा साजरा झाला यापेक्षा कोकणवासियांची उत्सवासाठी कोकणात जाताना आणि येताना कशी गैरसोय झाली आणि किती मनस्ताप झाला यावर सतत चर्चा होत राहिली. त्या त्यावेळच्या सरकारने गणेशोत्सवात कोकणवासियांची वार्‍यावर वरात पाठवली. आताही तशीच परिस्थिती समोर येईल असे संकेत मिळत आहेत. सरकारने टोलमाफीची घोषणा केली आहे, परंतु कोकणवासियांना टोलमाफीची सुविधा नको. कोकणवासियांना ट्रॅफिकचा त्रास होणार नाही. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या सर्व्हिस रोडची तसेच साईड पट्ट्यांची व्यवस्था सरकारने व्यवस्थित करावी. तसेच हॉटेल आणि पेट्रोल पंप चालकांना सुलभ स्वच्छ शौचालय आणि सुस्थितीत चालू ठेवण्याचे निर्देश द्यावे अशी साधी अपेक्षा कोकणवासियांची सरकारकडून आहे. परंतु सरकार या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष देत नाही अशी परिस्थिती आहे. कोकणात गणेश भक्त जात असताना त्याचा वाहतूक कोंडीत बराच वेळ वाया जातो. सरकारकडून मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, परंतु प्रत्यक्षात वाहतूक कोंडीच्या संदर्भात गंभीरपणे व्यवस्थापन केलं जात नाही. कोकणातला कष्टकरी चाकरमानी माणूस वेळ काढून अवघ्या आठवड्याभरासाठी गणेशोत्सवात कोकणात जातो, परंतु त्याचे आठवड्यातील तीन दिवस प्रवासातच जातात. दीड दिवस कोकणात पोहोचायला जातो आणि दीड दिवस परत यायला जातो. एकूण एक दिवस कोकणवासियांचा वाहतूक कोंडीत वाया जातो. सरकार आता टोलमाफीची घोषणा कोकणवासियांची सहानुभूती मिळवण्यासाठी करीत आहे, परंतु कोकणातील गणेश भक्तांना सरकारकडून टोलमाफीची अपेक्षा नाही, तर प्रवास सुरळीत व्हावा आणि प्रवासातील गैरसोय दूर व्हावी याच्यासाठी सरकारने प्रयत्न करावे अशी गणेश भक्तांची अपेक्षा आहे. कोकणातील रस्त्यांच्या साईड पट्ट्या सुरक्षित नाहीत, त्यामुळे अपघात होतात. सर्व्हिस रोड सुरक्षित नाहीत, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. ठेकेदारांचे लाड पुरवण्याचे सरकारचे धोरण असल्यामुळे सरकार त्यावर बोलत नाही. मुंबई गोवा महामार्गावरील पेट्रोल पंप रात्री अकरा नंतर बंद होतात. पंप बंद झाल्यानंतर सुलभ शौचालयही बंद होतात. हॉटेलही अकरा नंतर बंद होतात. हॉटेलची शौचालये सुद्धा हॉटेल बंद झाल्यानंतर बंद होतात. मुंबई गोवा महामार्गावर कुठेही शासकीय सुलभ शौचालयाची व्यवस्था नाही, त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहनाने प्रवास करणाऱ्या गणेश भक्तांची मोठी गैरसोय होते. डायबिटीसचे रुग्ण, वयस्कर व्यक्ती आणि महिलांची मोठी गैरसोय होते. या महत्त्वाच्या गंभीर समस्या अद्याप सरकार लक्षात घेत नाही. परंतु दुसऱ्या बाजूला माध्यमांमध्ये टोलमाफीची घोषणा करून सरकार कोकणातील गणेश भक्तांना गोंजारण्याचा प्रयत्न करीत आहे.
कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी सरकारने टोलमाफी जाहीर केली, मात्र त्या टोलमाफी व्यतिरिक्त प्रवासादरम्यान अनेक समस्यांचा सामना कोकणवासियांना करावा लागत आहे. त्या समस्या सोडवण्यासाठी सरकार कोणतीच पावले उचलत नसल्याचे दिसून येत आहे. कदाचित सरकारचा असा संभ्रम असावा की आपण कोकणवासियांना गणेशोत्सव काळात टोलमाफी केली की त्यांचा प्रवास अधिक सोयीस्कररित्या होईल, म्हणूनच सरकार टोलमाफीची घोषणा करून बाजूला सरत आहे. गणेशोत्सवात कोकणात जाणारा चाकरमानी हा कमी वेळात जाऊन येण्याचा प्रयत्न करीत असतो. अशा वेळी कोकणवासियांचा दीड दिवसांपेक्षा अधिक काळ हा कोकणात जाण्यासाठी वाया जातो, तेवढाच काळ येण्यासाठी वाया जातो. सरकारचं चुकीचं व्यवस्थापन आणि उदासीन धोरण हीच कोकणवासियांची मोठी समस्या आहे. परंतु सरकार टोलमाफीची घोषणा करून कोकणवासियांची वाऱ्यावर वरात काढण्याचा प्रयत्न करीत आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.